जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला शेतीच्या फेरफार प्रकरणात शेतकऱ्यांकडून चार हजारांची लाच घेणाऱ्या नागाळा येथील महिला तलाठीला नागपूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने गुरुवारी रंगेहात अटक केली. प्रणाली अनिल कुमार तुंगुरवार असे अटकेतील महिला तलाठीचे नाव आहे. चंद्रपूर तालुक्यातील सिदूर येथील एका शेतकऱ्याने स्वतःच्या जमिनीचे पत्नी व मुलाच्या नावाने बक्षीसपत्र केले होते. या जमिनीचा फेरफार झाला नव्हता. तक्रारदार शेतकऱ्याने याबाबत नागाळा येथील साजा क्रमांक चारच्या महिला तलाठी प्रणाली तुंडुरवार यांची भेट घेऊन संबंधित कागदपत्रे सादर केली. मात्र तलाठीने शेतकऱ्यांकडे पाच हजारांची मागणी केली. अखेर चार हजार रुपये देण्याबाबत तडजोड झाली. मात्र ही रक्कम देण्याची इच्छा नसल्याने शेतकऱ्यांनी नागपूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. दरम्यान चार हजारांची लाच घेताना पथकाने रंगेहात महिला तलाठी प्रणाली तुंडुरवारला ताब्यात घेतले.